आपल्याला रवा केक बनवून घ्यायचा आहे. तर रवा केकसाठी आपल्याला दोन वाट्या घ्यायच्या आहेत रवा. तर एक वाटी अशी भरून घेतलेली आहे. दुसरी एक वाटी रवा आपल्याला भरून घ्यायचा आहे. दुसरी एक वाटी घेतलेली आहे. बिना झंझट, बिना भांडे जास्त न वापरता बनवायचा आहे केक आपल्याला. तर सुंदर असा आपण केक बनवणार आहोत. तर त्यासाठी दोन वाट्या घेतलेल्या आहेत आपण रवा. रव्यानंतर एक वाटी आपल्याला घ्यायचा आहे गूळ. एक वाटी असा गूळ घेतलेला आहे. दोन वाट्या जर रवा घेतला तर एक वाटी गूळ घ्यायचा. आणि त्याच वाटीनं आपल्याला दोन वाट्या दूध घ्यायचं आहे. दूध असं फ्रेश ताजं आणि साईचं असलं तर खूपच छान. तर दोन वाट्या असं आपल्याला दूध घ्यायचं आहे. दोन वाट्या दूध झाल्यानंतर आपल्याला लगेच घ्यायचं आहे बेकिंग पावडर टाकून घ्यायचं आहे. तर बेकिंग पावडर दोन चमचे टाकून घ्यायचं. तर छानपैकी असं बेकिंग पावडर दोन चमचे टाकून घ्यायचं आहे आपल्याला. बेकिंग पावडर टाकल्यानंतर बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. दोन चमचे बेकिंग पावडर, नंतर दोन चमचे बेकिंग सोडा टाकून घेणार आहोत. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकल्यानंतर ना आपला केक एवढा मऊ आणि लुसलुसीत होतो, खूप छान असा केक बनतो. तर आपण टाकून घेतलेला आहे बेकिंग सोडा. आणि नंतर आपल्याला टाकून घ्यायचा आहे व्हॅनिला इसेन्स. हे टाकल्यानंतर छानपैकी असं आपल्याला थोडा वेळ रेस्ट करायला ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण दुसरे काम करून घ्यायचं आहे. गॅसवर कढई ठेवायची आहे. कढई ठेवल्यानंतर गॅसवर कढई ठेवायची आणि गरम करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला एक तूप टाकायचं राहिलं होतं, एक तूप कप एक एक वाटी तूप टाकून घेऊ आपण. ह्याला थोडा रेस्ट करण्यासाठी ठेवू. नंतर आपल्याला टाकायचं आहे तूप. वाटी वाटीतलंच तूप मी टाकलेलं आहे, मस्तपैकी असं लावून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं. गव्हाचं पीठ किंवा मैदा लावून घेऊ शकता, त्यामुळं काय होईल, केक हा आपला खाली चिटकणार नाही. कढई आपली तापलेली आहे, तर आपण याला काय करायचं आहे, मिक्सर मधून काढून घ्यायचं आहे. तर ही मिक्सर मधनं काढून घेऊ. मिक्सर मधून काढून झालेलं आहे आपलं छान बॅटर झालेलं आहे. बॅटर मस्तपैकी असं मऊ आणि लुसलुसीत झालेलं आहे. तर थोड्या वेळासाठी ठेवायचं असंच, नंतर लगेच कढईमध्ये टाकून घ्यायचं. कढई तर आपण तापाय ठेवलेली आहे. आता जास्त वेळ न घालवता आपण कढईमध्ये बॅटर टाकून घेऊ. मस्तपैकी झालेलं असं, जास्त घट्ट पण होऊ द्यायचं नाही आणि जास्त पातळ पण होऊ द्यायचं होऊ द्यायचं नाही. छानपैकी असं टाकून घ्यायचं. नंतर आपल्याला बबल्स हवा काढण्यासाठी मधली असं टॅप करून घ्यायचं आहे.
नंतर आपल्याला वरून टुटी फुटी टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर ड्रायफ्रूट आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट पण टाकू शकता. आणि हे चाळीस मिनिट ना केक असा गॅसवरती ठेवून घ्यायचा. कढई तापलेली आहे, गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तापलेली आहे. त्यामध्ये अशी प्लेट ठेवलेली आहे. स्टँड असला तर तुम्ही स्टँड ठेवू शकता. असं वरी ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आणि चाळीस मिनिट ह्याला गरम होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपला केक रेडी होतो. धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. उरलेला भाग तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये दाखवीन.